नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी अनेक शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे, पण पीक विमा एप्रिल महिन्याचा अखेर संपत आला तरी पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे अदा करण्यात आलेले नाही आहे. कारण हे शासकीय धोरणामुळे शेतकऱ्यांचा पीक विम्याचे पैसे हे रखडलेले जात आहे. काही पीक विमा अधिकारी सांगतात की मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत पैसे मिळणार होते आणि काही अधिकारी सांगतात की एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात येणार आहे. पण नुकसान झालं शेतकऱ्यांचं नोव्हेंबर महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात, त्यापासून आजपर्यंत सात ते आठ महिन्याचा काळ लोटला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान हे लाखोमध्ये झालं आहे आणि याला हजार रुपयामध्ये नुकसान भरपाई देण्यात देखील यांनी हात आकडला केलेला आहे आणि तारखावर तारखा सांगत आहे, महिन्यावर महिने चालले आहे, दिवसावर दिवस चालले आहे, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया टाकायला पीक विम्याचे अधिकारी तयार नाही. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि निवडणुकीची फक्त कारणे समोर टाकून पीक विम्याचे अधिकारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करायला तयार नाही. हे आहे सरकारी धोरण आणि शेतकऱ्याचे मरण. ही व्यवस्था बदलायची असेल तर शेतकऱ्यावर झालेला अन्याय, शेतकऱ्याच्या शेतमालावर झालेला अन्याय, शेतकऱ्यांचा कापूस, शेतकऱ्यांचे सोयाबीन, शेतकऱ्यांचा धान, शेतकऱ्यांचा कांदा, शेतकऱ्यांचे द्राक्षे, शेतकऱ्यांचा सफरचंद, जे काय शेतकऱ्यांचा शेतमाल आहे त्या शेतमालाला जोपर्यंत हमी भाव मिळत नाही, जोपर्यंत दिल्लीच्या तख्त्यावर शेतकऱ्यांचा आवाज उठवणारा व्यक्ती हा दिल्लीच्या संसदेमध्ये बसणार आहे, तोपर्यंत शेतकऱ्यांना ह्या हाल अपेष्टा सोसायला लागला. म्हणून आता निवडणुकीची वेळ आहे, तर आपला शेतकरी वर्गाचा आवाज उठवणारा व्यक्ती हा दिल्लीच्या तख्तावर पाठवण्याचं काम आता शेतकरी मित्रांकडून, तेव्हाच आपल्याला पीक विम्याच्या नुकसानीचे पैसे हे तात्काळ मिळेल. जोपर्यंत तिथं टेबल ठोकणारा माणूस व्यक्ती हे शेतकऱ्याचं पोरगं जाणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांची व या सरकारची हालत हे सुधारणार नाही. धन्यवाद.